एका लहानशा खेडेगावात गोदावरी नावाची एक साधीसुधी महिला तिच्या एकुलत्या एक मुलासह राहत होती. तिच्या मुलाचं नाव रोहित होते. गोदावरीच्या आयुष्याचं सार तिचा मुलगा होता. पतीच्या मृत्यूनंतर तिने खूप संघर्ष करत रोहितला लहानाचं मोठं केलं. ती शेतात काम करून आपल्या मुलाचा सांभाळ करायची आणि त्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रत्येक गोष्ट करायची. रोहित हुशार आणि चतुर मुलगा होता. गावातील शाळेत त्याचं खूप कौतुक होतं. गोदावरीने खूप कष्ट करून त्याला शिक्षण दिलं, कारण तिला त्याला मोठं माणूस बनवायचं होतं. पण रोहितला लहानपणापासूनच वाटायचं की त्याच्या आईला फार काही कळत नाही. शाळेतील शिक्षण घेता घेता त्याला आपल्या आईच्या साधेपणाची लाज वाटायची. शिक्षण पूर्ण झाल्यावर रोहित शहरात मोठ्या कॉलेजमध्ये शिकायला गेला. आईने आपल्या अंगठ्या आणि बांगड्या गहाण ठेवून त्याला पैसे पाठवले. रोहित शिक्षणात प्रगती करत होता, पण शहरातील जीवनशैलीत तो आईपासून दूर होत गेला. त्याला वाटलं, आता तो खूप मोठा झाला आहे आणि आईच्या साध्या आयुष्याचा त्याच्यावर काही परिणाम होऊ नये. गावात गोदावरी रोज त्याच्या पत्राची वाट पाहायची, पण पत्र कमी आणि रोहितच्या मागण्या जास्त यायच्या. कधी नवीन कपड्यांसाठी पैसे, तर कधी मित्रांसोबत फिरण्यासाठी. गोदावरी त्याची एकही मागणी नाकारत नव्हती. तिने स्वतःच्या गरजा बाजूला ठेवल्या, पण रोहितच्या सुखासाठी ती काहीही करायला तयार होती. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर रोहितला मोठ्या कंपनीत नोकरी मिळाली. त्याला चांगला पगार मिळत होता. पण तो गावाला यायला टाळायचा, कारण त्याला आपल्या साध्या आईची आणि गावाच्या परिस्थितीची लाज वाटायची. काही महिन्यांनी त्याने एका शहरातील मुलीशी लग्न केलं, पण आईला याची कल्पनाही दिली नाही. गोदावरीला जेव्हा हे कळलं तेव्हा ती खूप दुखी झाली, पण तिने त्याच्या निर्णयाचा आदर केला. ती फक्त एकदाच त्याला भेटण्यासाठी शहरात गेली, पण रोहितने तिला घराबाहेरच थांबवलं. तो म्हणाला, आई, तुझं इथे येणं योग्य नाही. तुझ्या साध्या वागण्याने माझी प्रतिष्ठा कमी होईल. गोदावरी हे ऐकून शांतपणे गावात परतली. ती काहीच बोलली नाही. तिचा जीव दुखाने तुटत होता, पण तिला हेही माहीत होतं की तिचं प्रेम कधीच कमी होणार नाही. काही दिवसांनी रोहितवर मोठं संकट आलं. कंपनीने त्याला कामावरून काढून टाकलं आणि त्याच्यावर मोठं कर्ज झालं. तो अपमानाने हरवला होता.
त्याचे मित्रही सोबत सोडून गेले. तेव्हा त्याला एकच व्यक्ती आठवली आणि ती म्हणजे त्याची आई. लाजत लाजत तो गावात गेला. गोदावरीने त्याला दूर नव्हे तर मायेने जवळ घेतलं. त्याच्या डोळ्यात अश्रू होते. आई, मी तुझ्याशी खूप वाईट वागलो, पण तू मला माफ करशील का? गोदावरी म्हणाली, बाळा, आईच्या प्रेमाला कधीही अंत नसतो. तू माझ्यासाठी काहीही केलं नाही तरी मी तुझ्यासाठी सगळं करीन. तू माझा मुलगा आहेस आणि ते नातं कधीच संपणार नाही. आईचं प्रेम हे निःस्वार्थ, निस्सीम आणि अनंत आहे. आपण कितीही मोठे झालो तरी आईच्या मायेचा कर्ज कधीच फेडू शकत नाही. तिचं प्रेम हे जीवनाचा खरा आधार आहे. तर मित्रांनो, आम्हाला आशा आहे की आजची कहाणी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तेव्हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.